नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन म्हणजेच ओल्ड पेन्शन स्कीम ऑप्शन पर्याय म्हणून सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना तसेच केंद्र सरकारची एकीकृत राष्ट्रीय पेन्शन योजना यापैकी एकाची निवड करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. परंतु दोन्ही योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना हवे तसे आर्थिक व सामाजिक न्याय मिळत नसल्याच्या तक्रारी कर्मचाऱ्यांकडून केल्या जात आहे. मागील हिवाळी अधिवेशनामध्ये विरोधकाकडून जुनी पेन्शनची मागणी केली असता तत्कालीन राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे म्हणाले होते की राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना कधी कदापि लागू केली जाणार नाही, अन्यथा सरकार दिवाळखोरीत जाण्याची भीती आहे, असे वक्तव्य केले होते. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना विद्य विद्यमान सरकार लागू करणार नाही असे अनेकांचे मत आहे. तर सरकारने यावर तोडगा काढत सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. परंतु सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये कर्मचाऱ्यांचे योगदान कायम ठेवल्याने कर्मचाऱ्यांना आर्थिक तोटा होईल, त्यामुळे जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी केली जात आहे. विद्यमान सरकारकडून जुनी पेन्शन योजना मुद्दा सोडवला जाणार नसल्याचे स्पष्ट होत आहे. यामुळे पुढील पाच वर्ष तरी जुनी पेन्शन योजनाबाबतचा निर्णय होऊ शकणार नसल्याचं बोललं जात आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.